अच्छा, आता सध्या डिजिटल मीडियाचा काळ आहे. सगळीकडे आपण बघत असतो डिजिटली गोष्टी खूप साऱ्या आपल्याला फोनवरती येतच असतात, व्हिडिओ हे ते अमकं तमकं. तर ह्याच्यामध्ये जे काम करणारे लोकं आहेत तर त्यांच्यासाठी कामगार आयुक्ताकडून किंवा कामगार विभागाकडून काय केलं जातं आहे? कारण वृत्तपत्र हे आलेलं आहे मजिठिया आयोगच्या ह्याच्यामध्ये, इलेक्ट्रॉनिक मीडिया अजून नाही आहे आणि आता हा डिजिटल मीडिया नवीन आलेला आहे, तर त्यांच्यासाठीचं आम्हाला जरा सांगा.
हो हो अगदी खरं आहे. आतापर्यंत आपण ट्रेडिशनली फक्त न्यूजपेपर एम्प्लॉईज म्हणजे वृत्तपत्र कर्मचारी आणि त्या इतर कर्मचारी त्याच व्यवसायाशी रिलेटेड त्यांना आपण घेत होतो. तुम्ही म्हटलात तसे वेतन आयोग म्हणजे टी आयोग यांना लागू होते आणि आहेत अजूनही. परंतु ही नवीन जी डेव्हलपमेंट झाली, हा मल्टीमीडिया आणि सगळं आल्यानंतर, तर तो कर्मचारी कुठेतरी त्यातून सुटलेला होता. पण तरी देखील मी हे सांगेन की छोट छुटपुट असे काही सोडले तर ज्या मोठ्या इंडस्ट्रीज आहेत अशा न्यूजमधल्या कार्यरत, त्यांना पुन्हा शॉप ॲक्ट हा लागू आहेच. तिथल्या कर्मचाऱ्यांना किमान वेतन आहेच, ग्रॅच्युटी आहेच, त्यामुळे ते सुटले असं नाही आपण म्हणू शकत. फक्त असा स्पेसिफिक वेतन आयोग जो न्यूजपेपर एम्प्लॉईजसाठी होता तो त्यांच्यासाठी नाही आहे. परंतु भविष्यामध्ये आपण आता ऐकलं असेल की नवीन चार कोड येऊ घातले आहेत कामगार कायद्यांचे, तर त्यातला जो ओ एस एच कोड आहे म्हणजे occupational safety and health code, त्याच्यामध्ये जवळजवळ सतरा अठरा कायद्या एकत्रीकरण होणार आहे. फॅक्टरी ॲक्ट आहे वगैरे बरेच अधिनियम त्यात आहेत. तर त्यामध्ये आपण ही जी व्याख्या आहे ना न्यूजपेपर एम्प्लॉईजची, केवळ तेवढ्यापुरती न ठेवता मल्टीमीडिया इंडस्ट्री, एंटरटेनमेंट इंडस्ट्रीमधले सगळ्याच पद्धतीचे कामगार जे आहेत किंवा कर्मचारी किंवा स्किल्ड असलेली लोकं, ह्या सगळ्यांना आपण त्यात घेतलेलं आहे आणि त्यांना ह्या सगळ्या तरतुदी लागू होणार आहेत.
ह्या सगळ्या गोष्टी आहेत, तक्रारी आहेत किंवा काही गोष्टी मांडायच्या आहेत, तर त्याच्यासाठी प्रत्येक वेळेला ऑफिसमध्ये येणं शक्य नाही आहे. तर ऑनलाईन पोर्टल्स वगैरे आहेत, तर आम्हाला पोर्टलचा ॲड्रेस काय आहे आणि त्याची प्रोसेस काय असू शकते, म्हणजे किती वेळामध्ये त्याला रिस्पॉन्स मिळतो?
कसं आहे की आमच्या ऑफिसची एक वेबसाईट पण आहे, महाकामगार डब्ल्यू डब्ल्यू डॉट महाकामगार महाराष्ट्र जी ओ व्ही. ह्या साईटवरती तुम्ही गेलात तर ह्या सगळ्या मी ज्या गोष्टी तुम्हाला आता सांगितल्या म्हणजे अगदी कायद्यासह सगळं काही अवेलेबल आहे त्या साईटवरती, वेबसाईटवरती. आणि तक्रार जर करायची असेल तर आपले सरकार हे असं संपूर्ण महाराष्ट्र शासनाची एक स्वतःची तक्रारा हे नियंत्रित करण्याची ऑनलाईन अशी एक प्रक्रिया आहे. तर ही तक्रार जेव्हा मेनली जाते त्या सेंट्रली ती नंतर डिवाईड होते त्या त्या कार्यालयाप्रमाणे. तर ज्या कामगार आयुक्तालयाशी संबंधित कुठल्याही तक्रारी असतील त्या मेनली आमच्याकडे आयुक्तालयात मुंबईला येतात आणि त्या आल्यानंतर मग त्या आता समजा एखाद्याने औरंगाबाद विभागाची तक्रार केलेली असेल तर मग त्या डिव्हिजनल कमिशनरकडे ती तक्रार जाते. मग त्यातही स्पेसिफिक जर कुठलं कार्यक्षेत्र असेल किंवा आता मुंबईचं सारखं आपण त्या ठिकाण घेतलं तर मुंबई हे वॉर्डनिहाय विभागलेली आहे, तर आमचे अधिकारी देखील त्याचप्रमाणे वॉर्डनिहाय आहे, labour ऑफिसर आहेत, असिस्टंट कमिशनर आहेत, मग त्यांच्याकडे ती तक्रार दिली जाते, ते त्यांची प्रक्रिया सुरू करतात.
एक पहिली नोटीस जाते, दोन्ही पार्टीजना बोलवलं जातं. कधी-कधी काय होतं की व्यवस्थापनापर्यंत किंवा कामगारांनी तक्रारीत दिलेले पत्ते किंवा हे व्यवस्थित नसतात. मग मला माझी सगळ्यांना विनंती ही राहील की आत्ताचा जमाना जो ईमेलचा आहे, तो ईमेल I D प्रत्येकाचा तुम्ही द्या. म्हणजे आज पत्र पोहोचलं नाही पोहोचलं हे सुद्धा मालकाला म्हणायला ते एक कारण राहणार नाही. आणि मग ही जेव्हा तक्रार आपलं सरकारवरून जेव्हा स्पेसिफिक त्या अधिकाऱ्याकडे जाते, ते ते हँडल करतात. आणि साधारण दोन ते तीन महिन्याच्या कालावधीमध्ये तीन चार तरी बैठका त्या दोन्ही पक्षांच्या होऊन जवळजवळ नव्वद टक्के प्रॉब्लेम तर हे त्या लेवलला सुटून जातात. कारण जेव्हा एकदा ते समोरासमोर आले की दोघांनाही कळतं आपली काय चूक होती किंवा भविष्यात जर आपल्याला पुढे सरकायचं असेल तर अशा पद्धतीने एक साधारण दोन ते तीन महिन्याच्या कालावधीमध्ये माहिती त्या सगळ्यांकडून आल्यावरती आणि सेवा हक्क अधिनियम पण आपला आहे, त्याच्यामध्ये पण ही तरतूद आहे. तर अशा प्रकारे त्या टाईम लिमिटमध्ये आपण सोडवायचा प्रयत्न करतो ह्या सगळ्या तक्रारी.